साहेब, बाहेर एक इसम आलेला आहे, त्याला आत आणू का?
डायरेक्ट माझ्याजवळ? असा आहे कोण तो?
तुमचा बाप.
काय म्हणालास?
नाही, तो इसमच म्हणतो की तो तुमचा बाप आहे म्हणून.
माझा बाप? कसं शक्य आहे? माझा बाप इकडे येईलच कसा?
गाडीनं आलो मी.
जातो.
गाडीनं आलो मी. त्या मायला मला सोडायला तयार नाही वरती. मी म्हणलं एक मी जाणार नाही म्हणला. एक दिला दणका ठेवून घाबलीची पडलं, फडफड फडफड पाय करायला लागलं.
कोण?
पांढऱ्या कपड्याचा होता माणूस एक.
माझा पिऊन असेल तो.
हा पिऊन पिऊन एकदम पिऊन ताट मध्ये होता तो. दिला दणका ठेवून एक या माय. अरे वा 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 कृष्णा, काय दिसतोय या डिरीज बंदी. हा असली कापड मला शिव गड्या, म्हणजे लोक marathi साहेब बनत्याल. काय दिसतोय.
अहो
अरे वा.
अहो असं काय करताय? अहो सोडा, अहो उतरा आधी, उतरा आधी घरी चला, चला चला चला, घ्या सामान, घ्या सामान घ्या, चला
आता तुला काय करू रे, तुला कुठं ठेवू?
द्या द्या इकडे.
माझ्या सामानाला हात लावतो अजून पर्यंत कोणाला हात लावून दिला नाही मी.
जा जा चला चला.
चाल.
राम राम.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
राम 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 हो राम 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 राम.
राम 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 राम
अरे पडताय काय? गाडीमध्ये धड बसता सुद्धा येत नाही. उठा उठा उठा. गावंढळ कुठले?
काय तुझी गाडी गारे गार. अरे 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 आतमध्ये नुसतं डोळं झाकल्या बरोबर झोप लागली. चायला ह्याला गाडी म्हणतात. शाबास. आपलं घर आलं का?
हो आलं, पण जरा हळू बोला.
आपलं घर आलं का?
हो आलं.
आलं?
हेच आपलं घर. चला या.
हे घर आपलं?
<laughs> पाहिलं, मुलगा कलेक्टर झाला म्हणून एवढा मोठा बंगला मिळाला. आता तुम्ही खुर्चीवर बसून टेबलावर जेवणार, होय ना?
फोडलात ना?
हा,
चांगला 5,000च होता, सिंगापूरहून आणला तुम्ही.
5,000चा? बापरे, मग फुटला कसा?
जाऊ दे आता, गोळा करत बसू नका, बसा तिकडे.
ते
अहो बसा तिकडे सांगितलं ना, प्लीज बसा.
ते वरून हा असं भुर. हा काय बंगला का काय रे? केवढं मोठ्या मायला साखरेचं गोडवण आहे, गोडवण. मग अर्धा गाव बंगल्यामध्ये बसल. पुढच्या वेळी असं करू, जत्रेच्या भांड्याचं जेवण इथंच ठेवू, सगळे गाववाले येतील आणि हे सगळं सामान, टेबल, खुर्च्या, ही झुंबर बघतील ना, त्यांच्या मायला चाट चाट पडत्याल.
अहो केवढ्या मोठ्याने बोलते, हळू बोला.
अच्छा, चाट पडत्याल हो, बघून
पडू दे चाटताना, आधी तिथनं उठा. ठीक आहे, बसायची जागा आहे. काउंटर कुठले, बसा तिकडे, बसा बसा.
बसतो. पण एवढं रागवतो का तू? आम्ही गावची माणसं रे, अडाणी माणसं आम्ही. अरे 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 खोल, अरे अडकलो वाटतं. अरे अरे खोलच चाललंय. अरे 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 अरे, काय बसायचं आहे हे? कशाला ठेवलंय असलं? लय भुसभुशीत आहे. आणि तू पण असं काय टोपल्यात बसल्यासारखं बसलायस? खाली बस. त्याला महत्वाचं बोलायचं होतं म्हणून सांगतोय, खाली बसतो का?
काय महत्वाचं बोलायचं?
महत्वाचं म्हणजे असं कृष्णा, आपल्या गावचा इनामदार श्रीपतराव अरे स्वतः घरी आला होता, माझ्या पाया पडला, <laughs> त्यानं सुपारी दिली, तो तुला जावई करून घ्यायला तयार आहे. ती बी आपली मुलगी देऊन. तू त्याच्या पोरीवर लग्न केलंस ना तर गावात केवढा मान वाढल. एवढं माझं ऐक, मी तुला घेऊन जायला आलोय, लग्नाला नाही म्हणू नकोस. हा हा हो, ठरवलंयच मी.
मला घेऊन झाला. माझं लग्न करणार तुम्ही?
<laughs> मी
माझं लग्न झालंय.
हा,
माझं लग्न झालंय आणि मला एक 4 वर्षांचा मुलगा सुद्धा आहे.
काय लग्न? तुझं लग्न झालं? लगीन? तुझं लगीन झालं मला न कळवता?
तुम्हाला काय कळवायचं? कोण तुम्ही, मंत्री का गव्हर्नर?
कोण मी तरी कोण असा? अरे पण अख्ख्या दुनियेचे लग्न मी वाजवले कृष्णा. तालुक्यात माझ्या सनेशिवाय कोणतं लगीन झालं नाही आणि माझ्या पोराच्या लग्नात माझी सनई नाही. थोत तुझ्या तोंडावर गोविंदा, थोत. नंदा, ऐकलंस? ऐकलंस ना तू? लगीन झालं पण माझी सनई नाही वाजली तुझ्या पोराच्या लग्नात.
रडताय कशाला? माझ्या लग्नामध्ये पोलीस बँड होता, चांगला पोलीस बँड. तुमच्या त्या भिकारडा सनेला विचारते कोण येडपड कुठले?
कृष्णा, तू मला वाटेल ते बोल, पण माझ्या सनेला नाव ठेवायचं, सनेला नाव ठेवायचं सांगून ठेवतो मी. सनेला नाही नाव ठेवायचं. अरे ज्या सनेने तुला एवढा मोठा केला, एवढं वैभव मिळवून दिलं, तुला कलेक्टर केला.
कोणी तुमच्या सने ना?
हो हो.
मी मोठा झालो माझ्या अक्कल हुशारीनं, तुमच्या सनेनं नाही. आणि सनेनं जर मोठं होत असतं ना, सगळं वाजंत्रीवाल्यांची पोरं कलेक्टर झाली नसते काय? सनेने मोठा. लक्षात ठेवा, उद्या मालती माझी बायको गावाने इकडे येणार आहे, तेव्हा तुम्ही आजची आज गावाला निघून जा. तिला कळता का मला की माझा बाप एक वाजंत्री सनेवाला आहे म्हणून. हे सगळं वैभवाने सगळं मला तिच्यामुळे मिळालं, ते तुमच्यामुळे जायला नकोय मला. तेव्हा तुम्ही आजच्या आज गावाला निघून जा.
आजच्या आत कशाला? आत्ताच जात असं. हा.